नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. आज महाराष्ट्राच्या विधानसभेने एक ऐतिहासिक प्रस्ताव एकमताने मान्य केला. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्याचा ठराव विधानसभेने पारित करणे आणि तोही एकमताने पारित करणे हा महाराष्ट्राच्या समन्वयवादी आणि समतावादी विचारांचा विजय आहे. महात्मा फुले यांनी शिक्षणाची महती जाणली होती, त्यामुळेच बहुजन समाजातील मुला मुलींनी शिकले पाहिजे हा त्यांचा ध्यास होता. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना प्रशिक्षित केले. पुण्यासारख्या शहरात प्रखर विरोध असतानाही मुलींची शाळा सुरू केली. शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, खचलेल्या आणि पिचलेल्या पीडितांसाठी महात्मा फुले यांनी आपला देह अहोरात्र झिजविला. यामुळेच पुढे सर्व दृष्टीने दुर्लक्षित असणाऱ्या समाजाला शिक्षणाचा एक मार्ग सापडला. महात्मा फुले यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांच्या जीवनात मोठी क्रांती घडवून आणली. त्यामुळे दलित समाज डॉक्टर बाबासाहेबांच्या इतकेच महात्मा फुले यांना मानतो आणि त्यांचेही नाव तेवढेच आदराने घेतले जाते. आज महाराष्ट्रातच नाही तर देशातही महात्मा ज्योतिराव फुले यांच्या बांधिलकी असणाऱ्या विचारांची गरज आहे. आजकाल नको ते चिल्लर विषय चघळले जातात, हे आपल्या समाजाचे दुर्दैव आहे. ज्या समाजाच्या उत्थानाकरिता महात्माजी फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यभर लढा दिला तो समाज आज बराच जागृत झाला आहे. शिक्षणाचे महत्त्व जाणून कधीच न शिकलेल्या घरातील मुले मुली आता उच्च शिक्षण घेऊ लागली आहेत. उच्च पदावर आरूढ होऊन देशाच्या विकासाच्या मार्गाला ही मंडळी सुद्धा हातभार लावित आहेत. आज महाराष्ट्राच्या विधानसभेने जो प्रस्ताव एकमताने मंजूर केला ते कार्य यापूर्वीच होणे गरजेचे होते. ठीक आहे, उशीर झाला तरी हरकत नाही. आता महाराष्ट्राच्या जनतेला लवकरच सकारात्मक उत्तर मिळेल आणि त्यामुळे संपूर्ण देशभर समतेची बीजे रोवली जातील असा विश्वास आपण व्यक्त केला तर ते वावगे ठरू नये. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड म्हणून जे विचार व्यक्त केलेले आहेत ते आजही शेतकऱ्यांसाठी समर्पकच आहेत. जे प्रश्न शंभर दीडशे वर्षांपूर्वी होते तेच प्रश्न आजही तसेच उभे आहेत. त्यामुळे आज पूर्वीपेक्षाही मोठ्या प्रमाणावर फुले आणि आंबेडकरांच्या विचारांची देशभर पखरण होणे, त्यातूनच समाजाला नवी दिशा मिळणे अत्यंत गरजेचे आहे. उशिरा का होईना आता प्रस्ताव आला आहे तर भारत सरकारने महाराष्ट्राच्या या महापुरुषाला लवकरात लवकर गौरविले पाहिजे. आगामी वर्षात भारतरत्न महात्मा फुले यांच्या नावाची घोषणा करण्यात येईल असे आश्वासन केंद्राने तात्काळ दिले पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज या बाबतीत देशातील प्रभावशाली नेते मानले जातात. त्यांनी पाठपुरावा करून आपल्या विधानसभेने एकमताने पारित केलेला प्रस्ताव पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची विनंती आहे.
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.